मराठी परंपरेत गणेश उत्सव हा केवळ उत्सव नसून तो श्रद्धा संस्कृती आणि एकात्मतेचा खऱ्या अर्थाने मूर्त स्वरूप आहे या उत्सवाचे सांस्कृतिक महत्व खूप मोठे आहे लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवाचे घरगुती पूजेचे भव्य सार्वजनिक कार्यक्रमांत रूपांतर केले आणि म्हणून गणेश उत्सव हा केवळ धार्मिक उत्सव नसून सर्व स्तरातील लोकांना एकत्र आणणारी सामाजिक आणि सांस्कृतिक घटना आहे आणि ह्याच धार्मिक उत्सवाला सामाजिक स्वरूप देण्याचे आदर्शवत कार्य साकारलं गेलं ते पनवेल तालुक्यातील रिडघर या आदर्श गावात एक गाव एक गणपती ही परंपरा जोपासत पहिल्यांदा एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये गावातील जाणकार मंडळींच्या माध्यमातून एक गाव एक गणपतीची संकल्पना मांडण्यात आली आणि त्या संकल्पनेला मूर्तरूप देत त्याच वर्षी गावातील मंदिरात गणपती बाप्पांना विराजमान करत गणेश उत्सव साजरा करायला सुरुवात करण्यात आली यंदाचे उत्सवी वर्ष हो हे सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणून साजरे होत आहे गणपती उत्सवाचे महत्व लक्षात घेता आणि घरगुती व सार्वजनिक मंडळांच्या गणेश उत्सवाचे स्वरूप पाहता एक गाव एक गणपती या उत्सवाच्या माध्यमातून संपूर्ण गाव एकत्रित यावा गावात एकोपा नांदावा म्हणून खेळीमेळीच्या वातावरणात संपूर्ण गावातील अबालवृद्ध महिला भगिनी युवावर्ग ग्रामस्थ मंडळी एकत्र येऊन आपले सर्व मतभेद बाजूला साधून अगदी गुण्यागोविंद या उत्साहात सहभागी होत असतात खास करून या गावाने जपलेला हा एकात्मतेचा वारसा खऱ्या अर्थाने पंचक्रोशीत नव्हे तर संपूर्ण तालुक्यात आदर्शवत असाच आहे सार्वजनिक गणेश उत्सवाच्या सोहळ्यात वारकरी सांप्रदायिक परंपरेच्या कार्यक्रमांतर्गत आरती पारायण प्रवचन हरिपाठ भजन कीर्तन जागर काकडा ज्ञानेश्वरी पारायण अशा पारंपरिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते दिडगर गावात साजऱ्या होणाऱ्या या भक्तिमय उत्सवाला सामाजिक सांस्कृतिक राजकीय कला क्रीडा क्षेत्रातील दिग्गज मंडळींसोबतच शासकीय क्षेत्रातील पोलीस विभागातील उच्च पदस्थ अधिकारी दरवर्षी आवाजून आपली उपस्थिती दर्शवित असतात अशी माहिती रिडघर गावचे नवनिर्वाचित सरपंच सुभाष भोपी यांनी दिली ग्रामीण भागात विशेषतः घरोघरी गणपती बसवण्याची प्रथा आहे मात्र रिडघर गावाने सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून एक गाव एक गणपती ही परंपरा आजपर्यंत अविरतपणे सुरू ठेवत सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करत समाजात एक आदर्श निर्माण केला आहे ज्याच्या सर्व स्तरांतून कौतुक केले जाते